सांगली जिल्ह्यामधील खळबळजनक घटना, तीन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील एकाच गावातील तीन अल्पवयीन मुलींना फिरायला जाऊ असे सांगत लॉजवर नेऊन लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना घडलेली आहे. या घटनेने तालुक्यात खळबळ उडाली असून याबाबत पीडित मुलींनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. संशयित पांडुरंग हनुमंत यमगर, सुभाष यमगर दोघे राहणार बनपुरी, तालुका आटपाडी, किरण बाळासाहेब शेंडगे राहणार शेंडगेवाडी, तालुका आटपाडी या युवकांविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी या तिघांनाही अटक केलेली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, संशयित तिघे युवक हे काही दिवसांपासून पीडित अल्पवयीन मुलींचा पाठलाग करीत होते. त्यांनी फिरायला जाऊया असे सांगत सकाळी 10 वाजायच्या सुमारास आटपाडी येथे कल्लेश्वर मंदिराजवळ तिघींना बोलवून घेतले. तेथून त्यांना कोठोडी गावाला जात असणाऱ्या रस्त्यावरील तृप्ती लॉजवर नेले आणि त्या ठिकाणी त्यांनी त्या मुलींवर लैंगिक अत्याचार केले. मुलींच्या पालकांना हा प्रकार समजल्यानंतर त्यांना धक्काच बसला. पीडित मुलींना घेऊन त्यांनी आटपाडी पोलीस ठाणे गाठले. संशयित पांडुरंग यमगर, सुभाष यमगर आणि किरण शेंडगे यांच्याविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या तिघांना अटक केलेली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर हे तपास करीत आहेत. दरम्यान आटपाडी पोलिसांनी हे प्रकरण तेथून त्यांना कोठुडी गावात जात असणाऱ्या रस्त्यावरील तृप्ती लॉजवर नेऊन लैंगिक अत्याचार केला आहे. पोलिसांनी या तिघांनाही अटक केलेली आहे.
सांगली येथे दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी तीन अल्पवयीन पीडित मुली त्यांच्या पालकासह हजर आल्याने त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून आटपाडी पोलीस स्टेशन येथे पोक्सो कायद्याअंतर्गत तीन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये त्या तिन्ही मुलींना त्यांचे कॉमन असणारे तीन मित्र यांनी कुठेतरी फिरायला जावं असं आमिष दाखवून कौठुळी रोड येथील लॉजवरती नेऊन त्यांच्यावरती बळजबरी केलेली आहे. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिन्ही आरोपी अटक आहेत. तसेच लॉजचा मॅनेजर यालाही या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे.